निळा ड्रम, सुटकेस, जेवणात विष कालवणे, सुपारी देऊन खून, यानंतर आता पत्नीकडून बॉयफ्रेंडच्या मदतीने पतीला संपवण्याची नवीन पद्धत समोर आली आणि तीही आपल्या महाराष्ट्रात. 19 वर्षीय बायकोने इंस्टाग्रामवर ओळख झालेल्या आपल्या बॉयफ्रेंड आणि त्याच्या मैत्रिणीसह मिळून आपल्या 23 वर्षाच्या नवऱ्याला जंगलात नेऊन बुटाच्या लेसने गळा आवळून त्याचा खून करून नंतर त्याची ओळख पटू नये म्हणून त्याच्या तोंडावर ॲसिड फेकून संपवले. ही घटना घडली आहे रायगडच्या nagothane येथे. नेमका कसा होता या हत्येचा घटनाक्रम? पोलिसांनी ही केस 24 तासाच्या आत कशी सॉल्व्ह केली? मृताच्या पत्नीने बॉयफ्रेंडला सोबत घेऊन या हत्येचा प्लॅन कसा आखला? हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय कार्यारंभ. रायगड जिल्ह्यातलं गौळवाडी गाव इथं 23 वर्षांचा कृष्णा नामदेव खंडवी हा तरुण राहायचा. त्याचं लग्न मूळ पेणच्या दीपाली अशोक निरगुडे या 19 वर्षीय तरुणीसोबत झालेलं होतं. कृष्णा हाताला लागेल ते काम करून फावल्या वेळेत कबड्डी खेळायचा, पण लग्नानंतर त्यानं कबड्डीचा नाद कमी करून कामावर लक्ष द्यायला सुरुवात केली. सगळं सुरळीत सुरू होतं, पण लग्नाच्या काहीच दिवसात कृष्णा आणि दीपाली यांच्यामध्ये भांडणं व्हायला सुरुवात झाली. छोट्या मोठ्या कारणावरून भांडणं होत असल्यानं ते अधूनमधून बोलणंही बंद करायचे. दीपाली इंस्टाग्रामवर सतत ॲक्टिव्ह असायची. दोघांमधले संबंध ताणलेले असताना अशातच दीपालीला इंस्टाग्रामवर नाशिकमध्ये राहणाऱ्या 21 वर्ष उमेश सदू महाकाळचा मेसेज आला. नंतर दोघंही चॅटिंगवर एकमेकांना बोलायला लागले. हळूहळू त्यांच्यात मैत्री झाली आणि हळूहळू मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दोघं अधूनमधून कृष्णाच्या लपून छपून एकमेकांना भेटायचे. पुढं त्यांच्यात अनैतिक संबंध प्रस्थापित झाले. दोघांनाही एकमेकांशिवाय करमेना, त्यांना सोबत राहायचं होतं. इकडं दीपालीचं आधीच लग्न झालेलं असल्यानं दोघांनाही काय करावं हे कळत नव्हतं. मग तेवढ्यात दोघांनी एक प्लान बनवला. प्लान, दीपाली आणि उमेशला सोबत राहण्याच्या रस्त्यात असलेली सगळ्यात मोठी अडचण म्हणजे कृष्णाला कायमचं रस्त्याच्या बाजूला करायचा. प्लान कृष्णाला संपवण्याचा. दीपालीचा प्रियकर उमेशने त्याच्या नाशिकमध्येच राहणाऱ्या सुप्रिया चौधरी या मैत्रिणीला पायल वारगुडे या नावाने इंस्टाग्रामवर अकाउंट उघडायला सांगितलं. सुप्रियाने त्या अकाउंटवरून मेसेज, कॉल, व्हिडिओ कॉल करून कृष्णाला आपल्या प्रेमात पाडलं. ते दोघंही रोज बोलायचे. मग 10 तारखेला ठरलेल्या प्लॅनप्रमाणे दीपालीच्या पेपरच्या दिवशी सुप्रियाने कृष्णाला मी नागोठण्याला येणार आहे, आपण तिथं बस स्टँडवर भेटूयात असं म्हटलं. कृष्णाही यासाठी तयार झाला. 10 तारखेला सकाळी कृष्णा nagothane बस स्टँडवर पोहोचला. तिथे आधीच सुप्रिया आणि उमेश आलेले होते. कृष्णाने सुप्रियाला उमेशबद्दल विचारलं असता तिने उमेशची ओळख भाऊ म्हणून करून दिली. कृष्णालाही ते पटलं. नंतर सुप्रियाने आपण कुठेतरी बाहेर जाऊ असं म्हणून कृष्णाला गाडीवर बसवलं आणि वासगावच्या जंगलात नेलं. तिथे एक निर्जन ठिकाण पाहून उमेशने गाडी थांबवली. सुप्रिया आणि कृष्णा बोलत होते आणि उमेश बाजूला जाऊन थांबला होता.
त्यानं आधीच सोबत आणलेली ओढणी हातात घेतली आणि हळूच मागून जाऊन कृष्णाच्या गळ्याला आवळली. कृष्णाने हातपाय हलवले, प्रतिकार केला, पण उमेशने फास पक्का आवळला होता. शेवटी कृष्णानं प्रतिकार सोडून दिला, पण त्याच्यात अजूनही प्राण होते. हे लक्षात येताच उमेशने कृष्णाच्या उजव्या पायातल्या बुटाची लेस काढली आणि तिनेच कृष्णाचा गळा आवळला. त्यानंतर मात्र कृष्णाचे हातपाय हलणं बंद झालं. तो शांत पडला होता, कारण त्याचा जीव गेला होता. पण त्यानंतरही सुप्रिया आणि उमेश थांबले नाहीत. नंतर त्यांनी कृष्णाचा मृतदेह ओळखू येऊ नये यासाठी त्याच्या तोंडावर ॲसिड टाकून त्याचा चेहरा विद्रूप केला. नंतर त्याचा मोबाईल काढून घेत त्याला तिथंच सोडून पळ काढला. त्यांनी कृष्णाचा मोबाईल नागोठणे पाली रोडवर दगडाने फोडून फेकून दिला आणि सरळ नाशिक गाठलं. इकडं रात्र झाली तरी मुलगा घरी आला नाही म्हणून कृष्णाचे वडील नामदेव खंडवी यांनी नागोठणे पोलीस स्टेशन गाठलं आणि मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. तोपर्यंत दीपाली घरी आली होती. कृष्णाच्या हत्येशी आपला काही संबंध नसल्याचं दाखवण्यासाठीच ती पेपरला जाण्याच्या बहाण्याने माणगावला गेली होती. कृष्णाच्या हत्येवेळी ती उमेशला वारंवार फोन करून अपडेट घेत होती. ती घरी आल्यानंतर काहीच झालं नसल्यासारखं वावरत होती. शिवाय घरी काय चाललंय याची सारखी अपडेटही ती उमेश आणि सुप्रियाला देत होती. कृष्णाच्या वडिलांच्या तक्रारीनंतर लगेच पोलिसांनी सूत्र हलवली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांनी आपल्या पथकासह तपास सुरू केला. त्यात त्यांच्या हाती नागोठणे बस स्टँडचा एक CCTV footage हाती लागला. त्यात त्यांना कृष्णा एक तरुणी आणि एका तरुणासह गाडीवर बसून जाताना दिसला. पोलिसांनी CCTVच्या सहाय्याने पाठलाग करत वासगावचं जंगल गाठलं आणि तिथंच त्यांना एक मृतदेह आढळला. चेहऱ्यावर ॲसिड टाकल्यामुळे तो ओळखू येत नव्हता. नंतर कृष्णाच्या वडिलांनी मृतदेहाची ओळख पटवली. मृतदेह पाहून कृष्णाच्या वडिलांना धक्काच बसला. आपल्या मुलाला एवढ्या क्रूर पद्धतीनं कुणी मारलं असेल असा प्रश्न त्यांना पडला. नंतर मोबाईल न मिळाल्यामुळं पोलिसांनी कृष्णाच्या मोबाईल नंबरवरून कॉल रेकॉर्ड्स तपासले आणि त्या माध्यमातून त्यांनी सुप्रिया आणि उमेशला नाशिकहून ताब्यात घेतलं. त्यांची कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी हत्येची कबुली दिली आणि हेही सांगितलं की या हत्येची मास्टरमाइंड ही कृष्णाची बायको दीपाली हीच आहे. नंतर पोलिसांनी घरी भोळेपणाचा आव आणून बसलेल्या दीपालीलाही अटक केलं. नंतर तिनेही कबुली दिल्यानंतर कृष्णाच्या घरच्यांना आणि परिसरातल्या सगळ्यांनाच धक्काच बसला. ते तिघेही सध्या पोलिसांच्या ताब्यात असून त्यांना शुक्रवारी न्यायालयात हजर केलं जाणार आहे. आता ही फक्त एक कहाणी नाही, हा इशारा आहे नात्यांमध्ये वाढणाऱ्या फसवणुकीचा आणि आंधळ्या मोहाचा. 19 वर्षांची पत्नी, 21 वर्षांचा प्रियकर, 23 वर्षांचा नवरा आणि तिची मैत्रीण. वयाने तर सगळे तरुण, पण यांच्या गुन्ह्याने महाराष्ट्र हादरलाय. प्रश्न असा आहे की प्रेम इतकं आंधळं होऊ शकतं का की ते थेट मृत्यूपर्यंत नेतं? स्मार्टफोन आणि सोशल मीडियावरून सुरू होणारी एक चॅट नातं संपवायच्या टप्प्यापर्यंत नेऊ शकते का? तुमच्या मते अशा गुन्ह्यांचं मूळ कारण काय?
सोशल मीडियाची व्यसनाधीनता की नात्यांमधला तुटलेला विश्वास? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्ही कार्यारंभवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.